जबरदस्तीचे लग्न या कथेचा भाग 5 सुरू आहे. Welcome to hell. त्याच्या शेवटच्या शब्दांनी सई आतून पूर्णपणे हादरली. त्याने तिचा फोटो काढला होता आणि कोणाला तरी पाठवला होता. तिचं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की त्याचा आवाज तिला स्वतःला ऐकू येत होता. तिचे हात नकळतपणे थरथरत होते. आदित्य तिच्या चेहऱ्यावरचे ते भाव बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल होती. त्याला वाटलं होतं आता ती रडेल, ओरडेल, पाया पडून माफी मागेल. तो तिच्या याच प्रतिक्रियेची वाट बघत होता. पण ती सई शिंदे होती. तिने डोळे घट्ट मिटून एक दीर्घ श्वास घेतला. तिने स्वतःला सांगितलं, नाही सई, तू रडणार नाहीस, तू कमजोर पडणार नाहीस. याला तेच हवंय, त्याला हे सुख मिळू द्यायचं नाही. तिने डोळे उघडले. तिने आदित्यच्या डोळ्यात रोखून बघितलं आणि म्हणाली, फोटो काढून ते कोणाला तरी पाठवून जर तुम्हाला मर्द असल्यासारखं वाटत असेल तर तुमची मर्द शब्दाची व्याख्या खूप लाजिरवाणी आहे मिस्टर राणे. एखाद्या मुलीला असं असहाय्य करून, तिला धमकावून जर तुम्हाला तुमची ताकद जाणवत असेल तर तुम्ही जगातील सगळ्यात कमजोर माणूस आहात. तुम्ही माझा चेहरा रडवेला करू शकता, मला त्रास देऊ शकता, पण माझ्या स्वाभिमानाला हात लावू शकत नाही. कारण तो तुमच्या श्रीमंतीच्या आणि तुमच्या छोट्या विचारांच्या आवाक्याबाहेर आहे. तिच्या या धारदार उत्तराने आदित्यचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. त्याची स्माईल गायब झाली आणि त्याच्या जागी तीव्र संताप दाटून आला. ही मुलगी काही केल्या नमणारी नव्हती. तो तिला जितका दाबण्याचा प्रयत्न करत होता तितकीच ती उसळून वर येत होती. यू. तो रागाने तिच्या अंगावर धावून जाणार. त्याने तिचा हात पकडण्यासाठी हात पुढे केला, पण त्याच क्षणी त्याला त्याच्या वडिलांचे शब्द आठवले, जर तू तिला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर परिणाम भोगायला तयार राहा. त्याने आपला हात मागे घेतला आणि रागाने गाडीच्या स्टेअरिंग व्हीलवर जोरात एक ठोसा मारला. त्याचा एक शब्दही न बोलता गाडी सुरू केली आणि वेगाने पळवू लागला. काही वेळातच त्याची गाडी मुंबईतल्या सगळ्यात महागड्या आणि प्रसिद्ध ज्वेलरी स्टोअरसमोर थांबली. ऑब्जेक्शन असं त्या दुकानाचं नाव होतं. आतमध्ये शिरताच तिथल्या स्टाफने आदित्यला बघून अक्षरशः पायघड्या घातल्या. मॅनेजर स्वतः धावत आला आणि म्हणाला, गुड आफ्टरनून सर, प्लीज आत या. काय घेणार सर? आदित्यने उत्तर दिलं, वेडिंग रिंग. आणि तो आतल्या एका प्रायव्हेट सेक्शनमध्ये जाऊन बसला. सई त्याच्या मागे गेली. तिथलं वातावरण बघून ती दिपून गेली. सगळीकडे काच आणि सोन्याचा चांदीचा झगमगाट होता. एकापेक्षा एक सरस डिझाईन्स तिच्या डोळ्यासमोर ठेवण्यात आली, पण तिचं लक्ष कशातच लागत नव्हतं.
तिच्या डोक्यात अजूनही गाडीत घडलेला तो प्रसंग फिरत होता. सेल्स गर्ल तिच्यासमोर एक ट्रे धरत म्हणाली, मॅडम, हे बघा, लेटेस्ट इटालियन कलेक्शन आहे. सईने त्या रिंग्सकडे बघितलं. त्या सुंदर होत्या. आदित्य तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होता. सईने ज्या ज्या डिझाईन्सकडे किंचितही उत्सुकतेने बघितलं, आदित्यने ते डिझाईन लगेच रिजेक्ट केले. No, too old fashion. No, हे खूपच साधं आहे. हे डिझाईन तर मी मागच्या वर्षीच एका मॅगझिनमध्ये पाहिलं होतं. काही नवीन दाखवा. तो मुद्दामहून तिला त्रास देत होता. तो तिला हे दाखवून देत होता की इथेही त्याचीच मर्जी चालणार. सईला त्याचा हेतू कळत होता. ती शांतपणे सगळं सहन करत होती. आणि तेवढ्यात आदित्यच्या फोनवर एक मेसेज टोन वाजला. त्याने आपला फोन बाहेर काढला आणि स्क्रीनकडे बघितलं. आणि बघताच त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा तीच स्माईल आली. त्याने तो फोन उचलला आणि जणू काही सहजच पण मुद्दामहून सईला दिसेल अशा प्रकारे स्क्रीन तिच्या दिशेने किंचित तिरपा केला. तो एक व्हॉट्सअप चॅट होता आणि त्यातल्या मेसेजने सईच्या काळजाचा ठोका थांबवला. चॅट विंडोवर एका अत्यंत सुंदर, मॉडर्न आणि ग्लॅमरस मुलीचा डीपी होता आणि तिने आदित्यने पाठवलेल्या सईच्या फोटोखाली रिप्लाय दिला होता, "Who is this sad looking behenji Adi? Is this a joke?" त्या एका मेसेजने सईला तिच्या अपमानाची, तिच्या जागेची आणि तिच्या भविष्याची जाणीव करून दिली. तर त्याने तिचा फोटो त्याच्या गर्लफ्रेंडला पाठवला होता. तिला चिडवण्यासाठी, तिची खिल्ली उडवण्यासाठी. या दोघांच्या मनोरंजनाचा विषय बनली होती. सई उठून उभी राहिली. तिच्या या अचानक उठण्याने आदित्य आणि तिथला स्टाफही दचकला. सईने समोरच्या काउंटरवर असलेल्या एका ट्रेकडे बोट दाखवलं. त्यात सगळ्यात साधी, कोणतीही डिझाईन नसलेली एक प्लॅटिनमची अंगठी होती. "ही फायनल करा." सेल्सगर्ल म्हणाली. "पण मॅडम, ही तर एकदम प्लेन आहे." सई म्हणाली, "मला हीच हवी आहे." मग ती आदित्यकडे वळली, "तुमच्यासाठी तुम्हीच निवडा. मला तुमच्या आवडीनिवडीत काहीही इंटरेस्ट नाहीये. मी बाहेर थांबले." एवढं बोलून ती त्या एसी शोरूममधून बाहेर आली आणि फुटपाथवर येऊन उभी राहिली. बाहेरच्या गरम हवेने आणि गाड्यांच्या आवाजाने तिला थोडं बरं वाटलं. तिने डोळे मिटले. आज तिला कळलं होतं की तिची लढाई फक्त आदित्यशी नव्हती, तर त्याच्या जगातल्या त्या रिया नावाच्या ग्लॅमरस अस्तित्वाशीसुद्धा होती. आदित्य तिला प्रत्येक क्षणी त्या मुलीसोबत कंपेअर करून अपमानित करणार होता. अंगठी घेऊन झाल्यावर गाडीत बसताना पुन्हा तीच शांतता होती. आदित्यने तिला घरासमोर सोडलं आणि तो निघून गेला. तो जाताच त्याने पहिला फोन रियाला लावला. "हे आदी, मी कधीची वाट बघतोय. काय झालं? काय म्हणाले तुझे डॅड? कॅन्सल झालं का लग्न?" रियाने लाडातच विचारलं.
आदित्य म्हणाला, not yet baby, पण लवकरच होईल. तू काळजी करू नकोस. तोपर्यंत मी त्या मुलीला इतका त्रास देणार आहे की ती स्वतः पळून जाईल. रिया म्हणाली, पण ती आहे तरी कोण? तो फोटो बघून तर मला हसूच आवरत नव्हतं. Seriously Aadi, a girl like that? तुझ्या डॅडची चॉईस किती किती मिडल क्लास आहे. You know, मला तर भीतीच वाटायला लागलीये की तू खरंच. आदित्य पहिल्यांदाच तिच्यावर ओरडला, शट अप रिया. मी तुला सांगितलं ना, I love you. हे फक्त एक डील आहे. माझ्यासाठी तूच महत्त्वाची आहेस. आता पुन्हा हा विषय नको. रिया म्हणाली, Oh okay, sorry, I love you. आदित्यने phone cut केला. पुढचे काही दिवस लग्नाच्या तयारीत गेले. दोन्ही घरांमध्ये लगबग सुरू होती आणि मग लग्नाच्या पत्रिका छापून आल्या. राणे कुटुंबाची पत्रिका म्हणजे जणू काही एखादा राजेशाही फरमानच होता. महागडा कागद, सोन्याच्या शाईने कोरलेली अक्षरं. सईच्या घरीही पत्रिकांचा गठ्ठा आला. सईने एक पत्रिका उचलली. ती सुंदर होती, पण त्यात काहीतरी खटकत होतं. सस्नेह निमंत्रण, चिरंजीव आदित्य, श्री विक्रम राणे यांचे सुपुत्र आणि सौ सई, श्री अविनाश शिंदे यांची कन्या. तिने ती पत्रिका बाजूला ठेवली आणि एक नवा विचार तिच्या मनात आला. एक छोटासा पण खूप महत्त्वाचा डाव खेळायचा तिने ठरवलं. तिने सरळ विक्रम राणेंना फोन लावला. हॅलो अंकल. बोल बेटा, सगळं ठीक आहे ना? हो अंकल, पत्रिका मिळाली, खूपच सुंदर आहे. Thank you. फक्त एक छोटीशी गोष्ट होती. ती मुद्दामून अडखळली. हो, बोल ना, काही संकोच करू नकोस. अंकल, ते माझ्या आईबाबांची खूप इच्छा आहे की पत्रिकेवर माझ्या नावाच्या खाली माझ्या आईचं पण नाव असावं. म्हणजे असं, सौ वैशाली आणि श्री अविनाश शिंदे यांची कन्या. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर. विक्रम राणे क्षणभर शांत झाले. त्यांना तिच्या या मागणीमागचा विचार कळला. पारंपरिक श्रीमंत घराण्यामध्ये सहसा फक्त वडिलांचंच नाव असतं. पण या मुलीने तिच्या आईच्या अस्तित्वाचाही मान ठेवला होता. त्यांना तिचं कौतुक वाटलं. बेटा, काहीच प्रॉब्लेम नाही. उलट ही खूप चांगली गोष्ट आहे. मी लगेच प्रेसमध्ये सांगतो बदल करायला. तुझ्या आईला नक्कीच आनंद होईल, ते म्हणाले. Thank you so much uncle, Sai म्हणाली आणि तिने फोन ठेवला. 2 दिवसानंतर बदललेल्या पत्रिका राणे मेन्शनमध्ये पोचला. आदित्य हॉलमध्ये सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काम करत होता. नोकराने पत्रिकांचा बॉक्स त्यांच्या समोरच्या टीपॉयवर ठेवला. आदित्यने कामातून नजर न हटवता सहजपणे एक पत्रिका उचलली. तो त्या महागड्या पत्रिकेवरून हात फिरवत होता आणि मग त्याने ती उचलली. त्याची नजर नावावर गेली.
चिरंजीव आदित्य, श्री. विक्रम राणे यांचे सुपुत्र. आणि मग त्याची नजर खालच्या नावावर गेली. ची सौ का सई, सौ. वैशाली आणि श्री. अविनाश शिंदे यांची कन्या. सौ वैशाली? त्या अक्षरांनी आदित्य राणेच्या डोक्यात जणू काही एक अणुबॉम्बच फोडला. त्याने त्या पत्रिकेवरची मूठ इतकी घट्ट आवळली की तो महागडा जाड कागद त्याच्या मुठीत एखाद्या सुक्या पानासारखा चुरगळला गेला. त्याची नजर त्या चुरगळलेल्या पत्रिकेवर खिळली होती, पण तो तिथे नव्हताच. तो त्याच्या वर्तमानातून उचलला गेला आणि फेकला गेला होता, त्याच्या भूतकाळात. त्याच्या आयुष्यातल्या त्या बंद केलेल्या पण कधीही न भरलेल्या जखमेवर. 15 वर्षांपूर्वी राणे मेन्शनमध्ये. आदी, ए आदी, कुठे आहेस राजा? एक मधाहूनही गोड आवाजाने त्या भव्य राणे मेन्शनचे कोपरे दुमदुमून गेले. 10 वर्षांचा छोटा आदी धावतच हॉलमध्ये आला. समोर त्याची आई अंजली राणे उभी होती. ती खूप सुंदर होती. तिचे डोळे मोठे आणि पाणीदार होते आणि तिच्या डोळ्यांवर नेहमीच एक प्रेमळ, शांत हसू असायचं. ती या व्यावसायिक आणि भावनाशून्य राणे मेन्शनमध्ये एक सुंदर रंगीबेरंगी फुलपाखरासारखी होती. आदी धावतच तिला बिलगला. "आई." अंजलीने त्याला जवळ घेतलं. "माझं बाळ. चल, मी तुला आज एक नवीन गोष्ट शिकवणार आहे. कॅनव्हासवर रंग कसे भरायचे." अंजली एक खूप चांगली चित्रकार होती. ती आदीचा हात धरून त्याला तिच्या स्टुडिओमध्ये घेऊन गेली. तो स्टुडिओ म्हणजे आदीसाठी एक जादूची दुनिया होती. सगळीकडे रंग, ब्रशेस, कॅनव्हास आणि एकापेक्षा एक सुंदर पेंटिंग्स. त्या दिवशी अंजली त्या निसर्गाचे रंग शिकवत होती. तेवढ्यात तिथे विक्रम राणे आले. त्यांचा चेहरा नेहमीप्रमाणेच गंभीर आणि करारी होता. "अंजली, हे काय चाललंय?" त्यांचा आवाज कडक होता. "त्याला हे काय शिकवतेस तू? रंग आणि ब्रशेस? त्याला राणे एम्पायरचा वारस बनवायचंय, तुझ्यासारखा चित्रकार नाही." अंजली शांतपणे म्हणाली, "विक्रम, तो अजून लहान आहे. त्याला खेळू द्या. त्याला त्याच्या आवडीच्या गोष्टी करू द्या. प्रत्येक गोष्टीत बिझनेस आणि पैसा नका आणू." विक्रम राणे ओरडले, "फालतू गोष्टी आहेत या सगळ्या. या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा आदित्यवर लक्ष दे. त्याला उद्या जगावर राज्य करायचंय." अंजलीचाही आवाजही चढला होता. "माझ्या मुलाला मला जगावर राज्य करणारा राक्षस नाही, तर एक चांगला माणूस बनवायचंय, विक्रम." त्या दिवशी त्या दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालं. आदी कोपऱ्यात उभा राहून घाबरून हे सगळं बघत होता. आणि मग तो दिवस आला, ज्या दिवशी त्यांचं फुलपाखरू पिंजरा तोडून कायमचं उडून गेलं. त्या दिवशीही असंच मोठं भांडण झालं होतं. विक्रम राणेंनी अंजलीचं एक मोठं पेंटिंग रागाच्या भरात फाडून टाकलं होतं. अंजली म्हणाली, "बस, खूप झालं. मी नाही राहू शकत या सोन्याच्या पिंजऱ्यात, जिथे माझ्या कलेला, माझ्या भावनांना काहीच किंमत नाही. इथे राहून माझा श्वास घुटमळतोय." विक्रम राणे म्हणाले, "जायचंय तुला? जा. पण लक्षात ठेव, या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होतील."
आणि आधी, तो इथेच राहणार. जो माझा मुलगा आहे, राणे घराण्याचा वारस आहे. तुझी सावलीसुद्धा मी त्याच्यावर पडू देणार नाही. आधी रडत रडत आपल्या आईला बिलगला होता. आई, नको जाऊस, प्लीज. अंजलीने त्याला जवळ घेतलं. त्याच्या डोळ्यात बघितलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं. मी परत येईन राजा, तुझ्यासाठी नक्की परत येईन. ती गेली आणि ती परत कधीच आली नाही. विक्रम राणेंनी तिचं अस्तित्व त्या घरातून पुसून टाकलं. तिची पेंटिंग्स, तिचे फोटो, तिच्या वस्तू, सगळं काही त्यांनी नाहीसं केलं. जणू काही अंजली राणे नावाची कोणती व्यक्ती त्या घरात कधी होतीच नाही. आणि त्यांनी आधीच्या मनावरही हेच कोरलं की त्याची आई त्याला सोडून गेली. ती एक स्वार्थी बाई होती. आधी त्या आठवणीतून बाहेर आला. त्याच्या डोळ्यात आता दुःख नव्हतं, तर एक नवीन, अधिक तीव्र आग होती. त्याचा चेहरा पुन्हा एकदा कठोर झाला होता. सई शिंदे. तिने आज नकळतपणे त्याच जखमेवर पाय ठेवला होता. त्याला खात्री होती, तिने हे मुद्दाम केलं होतं. त्याला अपमानित करण्यासाठी, त्याला दुखावण्यासाठी, त्याला हरवण्यासाठी तिने त्याच्या पर्सनल स्पेसमध्ये घुसण्याची हिंमत केली होती. याने रागाने तो चुरगळलेला पत्रिकेचा गोळा डस्टबिनमध्ये फेकला आणि आपला फोन उचलला. त्याने सईचा नंबर डायल केला. सई घरी पोचून तिच्या रूममध्ये बसली होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. आदित्य राणे नाव बघून तिच्या पोटात पुन्हा एक खड्डा पडला. आता काय नवीन नाटक आहे याचं? तिने विचार करतच फोन उचलला. हॅलो. पलीकडून काही क्षण शांतता होती. खूप आनंद झाला असेल ना तुला मिस सई शिंदे? कशाबद्दल बोलताय तुम्ही? सईला काहीच कळेना. ओ, आता नाटक करू नकोस. You are a good actress, I must say. पत्रिकेवर ते नाव, तुला काय वाटलं? असं करून तू मला हरवू शकशील? माझ्या आईबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल तुला काहीही माहिती नाहीये. So just stay out of it. माझ्या पर्सनल स्पेसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. आणि मी काय करू शकतो याचा ट्रेलर तू बघितलाच आहेस. पण माझा तसा काहीही हेतू नव्हता. सई त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती. मी फक्त माझ्या आईसाठी. Just shut up, just shut up. तो फोनवर किंचाळला. मला तुझं कोणतंही एक्सप्लेनेशन ऐकायचं नाहीये. आणि त्याने फोन कट केला. सई हातात फोन घेऊन स्तब्ध बसली होती. ती पूर्णपणे गोंधळून होती. आईचं नाव? पण त्याचा आणि माझ्या आईच्या नावाचा काय संबंध? हा माणूस इतका विचित्र का वागतोय? तिला काहीच कळत नव्हतं. पण तिला एका गोष्टीची जाणीव झाली होती. तिने नकळतपणे त्याच्या कोणत्यातरी दुखऱ्या नसेवर हात ठेवला होता.
पुढचे 2 दिवस असेच तणावात गेले आणि मग मेहंदीचा दिवस उजाडला. सईच्या इच्छेनुसार मेहंदीचा कार्यक्रम त्यांच्याच बिल्डिंगच्या छोट्याशा पण सुबक कम्युनिटी हॉलमध्ये ठेवण्यात आला होता. सईने स्वतः तिच्या ड्रीम कॅचरच्या आयडिया वापरून हॉल सजवला होता. झेंडूची फुलं, रंगीबेरंगी ओढण्या आणि दिव्याची रोषणाई. हॉल खूपच सुंदर आणि होमली वाटत होता. संध्याकाळ झाली. सईचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी जमले होते. ढोलकीच्या तालावर बायका पारंपरिक गाणी गात होत्या. वातावरण अगदी घरगुती आणि आनंदी होतं. सईला हेच हवं होतं. या दिखाव्याच्या दुनियेत तिला तिचा एक छोटासा खरा कोपरा जपायचा होता. सईने हिरव्या रंगाचा सुंदर लेहंगा घातला होता. ती खूप सुंदर दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक तणाव होता. तिला माहीत होतं, राणे कुटुंब आता येतच असेल आणि ते आले. हॉलच्या दारात आधी तीन महागड्या गाड्या थांबल्या आणि त्यातून विक्रम राणे, आदित्य आणि त्यांच्यासोबत त्यांच्या दोन तीन गर्विष्ठ आणि श्रीमंतीचा माज असलेल्या नातेवाईक बायका उतरल्या. त्या हॉलमध्ये अशा प्रकारे शिरल्या जणू काही एखाद्या म्युझियममध्ये आल्या होत्या, जिथे प्रत्येक गोष्टीकडे त्या तुच्छतेने बघत होत्या. त्यांच्या येण्याने हॉलमधलं सहज आनंदी वातावरण क्षणात बदललं. ढोलकीचा आवाजही मंदावला. सईच्या साध्या नातेवाईकांना त्यांच्यासमोर अवघडल्यासारखं झालं. विक्रम राणेंनी अविनाश शिंदेशी औपचारिक हस्तांदोलन केलं. आदित्य मात्र कोणाशीही न बोलता चेहऱ्यावर राग आणि कंटाळा घेऊन एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. सईचे हात मेहंदीच्या सुंदर डिझाईनने भरत होते. तेवढ्यात सईची एक चुलत बहीण नेहा, जी खूप मस्तीखोर होती, ती आदित्यकडे गेली. "जीजू, असे लांब का उभे आहात? चला, ताईच्या मेहंदीमध्ये तुमचं नाव शोधायचंय. हे रसम असते." आदित्यने तिच्याकडे रागाने बघितलं. "मला या फालतू गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाहीये." "अरे असं कसं? चला ना." नेहा त्याचा हात पकडून त्याला ओढू लागली. तेवढ्यात विक्रम राणेंनी आदित्यकडे एक अशी नजर टाकली की आदित्यला नाईलाजाने तिच्यासोबत यावंच लागलं. तो सईसमोर येऊन उभा राहिला. सईने आपली नजर खाली झुकवली. नेहा म्हणाली, "हे घ्या, शोधा आता ए अक्षर." आदित्यला प्रचंड राग आला होता, पण सगळ्यांसमोर तो काही करू शकत नव्हता. त्याने अनिच्छेने खाली वाकून सईचा मेहंदीचा भरलेला हात आपल्या हातात घेतला आणि त्या क्षणी काहीतरी वेगळंच घडलं. तिचा तो नाजूक, थंडगार हात त्याच्या गरम हातात आल्यावर त्याला एक हलकासा झटका लागल्यासारखं झालं. मेहंदीचा तो सुगंध त्याच्या श्वासात भरला. काही सेकंदांसाठी तो सगळं विसरून गेला. राग, सूड, अपमान सगळं काही. तो फक्त तिच्या त्या सुंदर नाजूक हाताकडे आणि त्यावरच्या त्या डिझाईनकडे बघत राहिला. सईची अवस्थाही काही वेगळी नव्हती. त्याच्या स्पर्शाने तिच्या संपूर्ण शरीरात एक शिरशिरी धावली. तिने घाबरून पटकन वर बघितलं आणि तिची नजर थेट त्याच्या डोळ्यात गेली. त्या क्षणी पहिल्यांदाच तिला त्याच्या डोळ्यात राग नाही दिसला, पण तो क्षण फक्त काही सेकंदांचाच होता. आदित्य लगेच भानावर आला. त्याने रागाने तिचा हात झटकला. डिझाईनमध्ये कुठेतरी लपलेलं ए अक्षर शोधल्यासारखं दाखवलं आणि एक शब्दही न बोलता तो तिथून निघून गेला.
पण तो एक क्षण त्या दोघांच्याही मनात कुठेतरी घर करून राहिला. दुसरीकडे आदित्यच्या मावशी, ज्यांचं नाव शालिनी होतं, त्या हॉलमधच्या आणि जेवणाच्या व्यवस्थेचा आढावा घेत होत्या. काय हे अरेंजमेंट आहे? किती लहान जागा आहे आणि हे जेवण, पाणीपुरी आणि चाट. राणे कुटुंबाच्या कार्यक्रमात असं स्टॉलवरचं जेवण किती चीप वाटतंय. त्या आपल्या दुसऱ्या नातेवाईकांजवळ मुद्दाम मोठ्या आवाजात बोलत होत्या. त्यांचे हे शब्द वैशालीच्या कानावर पडले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. हे सगळं सुरू असतानाच हॉलमधलं संगीत अचानक थांबलं. सगळ्यांच्या नजरा हॉलच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे वळल्या आणि तिथे ती उभी होती. एखाद्या फॅशन मॅगझिन कव्हर पेजवरून थेट चालत आल्यासारखी. उंच, सडपातळ, प्रचंड ग्लॅमरस. तिने एक अत्यंत महागडा काळ्या रंगाचा डिझायनर वन पीस ड्रेस घातला होता. डोळ्यावर मोठे सनग्लासेस, हातात गुचीची बॅग आणि पायात उंच टाचाचे सँडल. ती होती रिया, आदित्यची गर्लफ्रेंड. तिला कोणीही बोलावलं नव्हतं. तिचं तिथे येणं हे सगळ्यांसाठी, विशेषतः राणे कुटुंबासाठी एक प्रचंड मोठा शॉक होता. ती एखाद्या राणीच्या थाटामाटात चालत आली. तिने डोळ्यावरचे सनग्लासेस काढले. तिने तिची सरळ नजर आदित्यला शोधत होती. आदित्य तिला बघून पूर्णपणे स्तब्ध झाला होता. त्याचा चेहरा रागाने आणि आश्चर्याने लाल झाला होता. रिया सरळ आदित्यजवळ गेली. तिने सगळ्यांसमोर कोणाचीही पर्वा न करता त्याला एक घट्ट पझेसिव्ह मिठी मारली. "Surprise Aadi, I couldn't miss your mehndi, could I?" मग ती त्याच्या मिठीतून सुटली आणि तिची नजर सईवर पडली. रियाने सईकडे बघितलं. तिने सईला पायाच्या नखापासून ते केसापर्यंत निरखलं. तिच्या नजरेत तिरस्कार होता. ती डोलत डोलत सईजवळ आली. सगळ्यांच्या नजरा त्या दोघींवर खिळल्या होत्या. "नाईस डिझाईन," रिया सईच्या मेहंदीकडे बघत म्हणाली. "पण हे मेहंदीचा रंग कितीही डार्क झाला ना, तरी काही लोकांचं नशीब आणि स्टेटस बदलत नाही." एवढं बोलून ती पुन्हा आदित्यकडे वळली आणि सगळ्यांना ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाली, "चल आदी, let's dance. After all, ही तुझी होणारी बायको आहे, मी नाही." तिने रागाने बघणाऱ्या आदित्यचा हात पकडला आणि त्याला जवळजवळ ओढतच डान्स फ्लोअरवर नेलं. डीजेने लगेच एक रोमॅन्टिक गाणं सुरू केलं आणि सगळ्या पाहुण्यांसमोर, आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींसमोर आणि नातेवाईकांसमोर सई तिथे बसून राहिली. तिच्या हातावरची मेहंदी सुकत होती आणि डोळ्यातलं पाणी गालावर ओघळत होतं.